मागच्या वेळेस एक चमचा इनोची कमाल बघितली आणि या पद्धतीने एकदम छान असं सुवासिक तूप बन बनलेलं आहे. आता मागचं तूप शिल्लक आहे तेच एक लिटर दुधाची साई दोन आठवड्याची या पद्धतीने एक वाडगं आणि वाटीमध्ये जमा झाली केलेली आहे. आता या पद्धतीने असं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे मी स्टीलची छोटी टोकरी घेतलेली आहे, त्यामध्ये ही साई टाकायची आहे, काढून घ्यायची आहे वाडग्यामधून. आता ही साई आणि भाजीचा जो चमचा असतो तो घ्यायचा. सगळ्यात आधी ही साई एक ते दोन तास आधी फ्रीजमध्ये काढून मधून काढून ठेवायची आणि या पद्धतीने जसं सिंपल अशी भाजी किंवा आपण चीक बनवतो त्या पद्धतीने चीक हाटतो त्या पद्धतीने अलगद हाताने ही साई फेटून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटातच ही साई अगदी हलकीशी हाताला लागन, म्हणजे ती फ्लफी अशी फुग फुगल्यासारखी वाटते, म्हणजे सगळी साई फेटून होत झाली. आता पुन्हा दोन ते तीन मिनटं काहीही न टाकता आपल्याला ही साई फेटून घ्यायची आहे. फक्त दोनच मिनटामध्ये, आधीचे दोन मिनटं फेटण्यासाठी आणि पुन्हा तीन ते चार मिनटं या पद्धतीनेच हलवली तर या पद्धतीने साई झाली, म्हणजे थोडं थोडं लोणी वेगळं व्हायला लागलेलं आहे. आता लिंबू टाकताच इतकी कमाल झाली की बघतच बसाल. आता निम्म लिंबू मी पिळून या फेटलेल्या साईमध्ये टाकलेला आहे, मलाईमध्ये. विश्वास बसणार नाही की फक्त चमच्याने अलगद हाताने सिंपल अशी भाजी हलवतो त्या पद्धतीने हलवलं तर एकच मिनिटामध्ये फक्त लोणी आणि ताक वेगळं झालेलं आहे. फक्त एकच मिनिटात काही वेळ लागता न लागता बोटच काय पण हाताचं नखसुद्धा या पद्धतीने आपलं ये ताकामध्ये न बुडवता हे लोणी वेगळं झालेलं आहे. आणि कमी मेहनतीत म्हणजे सगळे मिळून सहा ते सात मिनटं फक्त तूप बनवायला लागलं, तेही एक चमचा आणि एक एक स्टीलची टोकर, जास्त भांडे न भरवता आणि अगदी कमी मेहनतीत थंडीच्या दिवसामध्ये भांडे घासण्याचाही आणि तूप काढण्याचाही कंटाळा येतो, त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच बघा.
लिंबू टाकताच आता लिंबू टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे ताक खूपच घट्ट आहे त्यामुळे त्यामध्ये लोण्याचे गोळे दिसत नाही, म्हणून थोडं पाणी टाकून फक्त ज्या पद्धतीने आपण भाजी हलवतो किंवा भाजी घेतो त्याच पद्धतीने हे मी लोणी हलवलेलं आहे. अगदी गोळे गोळे दिसायला लागलेले आहे लोण्याचे. मला पाणी कमी वाटतं म्हणून मी थोडं थोडं पुन्हा पाणी टाकत जाईन की जसं जसं पाणी टाकू तसं तसं न हलवता फक्त भाजी जी सिंपल पद्धतीने हलवतो त्या पद्धतीने लगेच लोण्याचे गोळे वेगळे पण होत्या आणि लोणी ताक वेगळं होतं. जास्त मेहनतही नाही, फक्त भाजी ज्या पद्धतीने हलवतो त्याच पद्धतीने हे बघा लगेच लोण्याचे जे पिवळसर गोळे असतात ते निघत्या. हाताचं बोट काय पण नखसुद्धा आपलं या तू एवढं तूप काढलं, लोणी काढलं पण नखसुद्धा बुडालेलं नाही. आता पुन्हा वाटत आहे म्हणून थोडं थोडं पाणी टाकत जायचं, म्हणजे लगेच लोण्याचे गोळेचे गोळे निघले जातात. आपल्याला जसं शक्य होईल त्या पद्धतीने हलवायचं आहे, एकाच बाजूनी किंवा एकाच याने हलवायचं नाही. हे बघा पाणी टाकलं लगेच पिवळसर असे लोण्याचे गोळे बाजूला झालेले आहे. आता मी असं केलं म्हणजे मोठे मोठे लोण्याचे गोळे बनल्या जातील. ताक जास्त बनवायचं असेल, आता हे ताक खूपच घट्ट आहे, जास्त बनवायचं असेल तर पुन्हा थोडंसं पाणी टाकू शकता. आता हे लोण्याचे गोळे पातेल्यामध्ये या पद्धतीने काढून घ्यायचे. एवढी सिंपल पद्धत कुठेही बघितली नसेल, एवढी सोपी सिंपल पद्धत ही तूप काढण्याची आहे. सगळं लोणी या पद्धतीने काढून घ्यायचं आणि एका पातेल्यामध्ये कमी मेहनतीत कमी भांडीही अगदी कमी लागतात. हे बघा एवढा मोठा असा गोळा हलवण्याचा निघालेला आहे. आता याच्यात अजिबातही ताक शिल्लक नाही. तेच तेच भांडे वापरून आपण फक्त दोन ते तीन भांडे यामध्ये आपल्याला घासावा लागतील. आता हे लोणी काढलं होतं ते पाणी आणि ताक मिक्स केलं. आता हा लोण्याचा गोळा कडण्यासाठी ठेवायचा.
एका जाडबुडाच्या कढाईमध्ये हे लो तूप कडून घेऊ. आता पूर्ण लोणी वितळूस वितळेपर्यंत फुल हीट ठेवायचे आहे आणि लोणी या पद्धतीने पातळ झालं की लो टू मीडियम हीटमध्ये हे लोणी आपल्याला तूप काढायचं आहे. या तूप जास्त टिकवण्यासाठी त्यामध्ये आपल्याला एक पान टाकायचं आहे, म्हणजे तूप जास्त दिवस झाले तरीही त्याचा वास येत नाही. ते पान म्हणजे नागवेलीचं खायचं पान. तूप निम्मं असं कढत आलं की ते पान टाकायचं आहे. आता थोडंसं काढायचं बाकी आहे, म्हणजे जी तुपाची पिळी आहे ती थोडीशी व्हाईट दिसते, सफेद दिसत आहे. या पद्धतीने तुपावर फेस आला की समजायचं तूप कडलेलं आहे. आणि तुपाची जी पेळी आहे तीही चॉकलेटी झालेली आहे. जास्त काळं होऊन दिलं की तूप काळं होतं, पिवळसर तूप तूप आणि हे तूप सगळं कडलेलं आहे. आता तूप खाली घ्यायचं आहे.